आज हा कार्यक्रम आयोजित आम्ही कालच केलेला होता, परंतु आचारसंहिता इतक्या लवकर लागेल असं आम्हाला वाटलंच नव्हतं. आणि सकाळी प्रेस नोट आली आणि आज आचारसंहिता लागली, परंतु तातडीनं त्या ठिकाणी आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर आदरणीय सोनिया वहिनींच्या हस्ते अरुणाबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, व्यासपीठावरील सर्वच प्रमुख उपस्थितांच्या मध्ये, विरळी आणि वळे गावांच्या ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये या भागातील विविध विकास कामं जी अत्यंत गरजेची होती, खूप दिवसापासून प्रलंबित होती, या भागामध्ये अनेक कामं होत असताना काही महत्वाची कामं रखडली होती, ती सुद्धा आज मार्गी लागली. आणि खऱ्या अर्थानं मगाशी प्रशांतनं सांगितलं ते खरं आहे की विरोधक किती कोलेकुई केली, प्रशांत कुणीतरी सांगितलं की 50 लाखाचा कुणीतरी निधी आणला म्हणून सांगतोय. अरे तू तालुक्यासाठी तुला 50 लाखाचा कुणाकडून तरी उसना भीक मागून आणलेला तुझा निधी आहे. आमच्या हक्काचा निधी एका एका गावामध्ये 7-7, 8-8, 10-10 कोटीचा निधी आहे आणि तेवढंच तुंतून घेऊन तू काय वाजवतोय? जिल्हा परिषदेची निवडणूक उद्या 21 तारखेला, सॉरी 5 फेब्रुवारीला जाहीर झालेली आहे. आज आचारसंहिता लागली, 16 तारखेला आपण उमेदवारी अर्ज भरणार आहोत. 16 ते 21 असा प्रोग्राम आलेला आहे. उद्याची निवडणूक आपल्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे, कारण या राज्याचं ग्रामविकास मंत्रीपद जे भूषवत आहेत, जे आपले नेते या भागाचे भाग्यविधाते, त्यांच्याकडे हे खातं आहे. आणि ग्रामविकासाचं खातं म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समित्या, ग्रामपंचायत हे ज्यांच्या अखत्यारीत, म्हणजे 90% महाराष्ट्र ज्यांच्या अखत्यारीत येतो, ज्यांच्या विकासातून, ज्यांच्या निधीतून हा भाग चालतो, तो सर्वात या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून चालतो. म्हणून तुमची आमची जबाबदारी आहे येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कुठेही गाफील न राहता. आता Election आलं म्हटलं की काही आता चालू केलेलं आहे चुकीच्या पद्धतीनं. आपली उंची किती, काल परवाची भाषणं किती जणांनी ऐकली मला माहित नाही, परंतु ज्या माणसानं या माण तालुक्याचा दुष्काळाचा कलंक पुसला, कधी स्वप्नात आम्ही बघितलं नव्हतं की या तालुक्यामध्ये कधी पाणी येईल म्हटलं तर कुणीतरी आम्हाला वेड्यात काढत होते. मी मुद्दा म्हणून सांगेल, या भागाचं प्रतिनिधित्व करताना मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सदस्य म्हणून निवडून गेलो. या तालुक्याचा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा म्हणून मी 3 टर्मला अध्यक्षपद भूषवलं. परंतु ज्या ज्या वेळेला राष्ट्रवादीच्या शीर्ष नेतृत्वाकडे आम्ही गेलो आणि आमच्या भागाला पाणी मिळालं पाहिजे, आम्ही विकासापासून वंचित आहोत, आम्हाला निधी कमी कमी दिला जातोय, त्यावेळेला आमची हेटाळणी केली जात होती. स्वर्गीय सदाशिवराव खोत त्यांच्याबरोबर आम्ही अनेक वर्ष काम केलं, त्यांनी त्यांच्या पद्धतीने मागणी केली नाही असं नाही, कुणीही लोकप्रतिनिधी जो शेवटी काम करतो त्यावेळेला आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे ही भूमिका घेतो. परंतु ज्या पार्टीमध्ये ते काम करत होते, ज्या नेतृत्वाचं नेतृत्व म्हणून ते काम करत होते, त्यांनी कधी या भागाला न्याय देण्याची भूमिका घेतली नाही. कारण या भागात असणारं पाणी, असणाऱ्या योजना जाणीवपूर्वक रखडवून या योजनाचं पाणी बारामतीला आणि सांगली जिल्ह्याला नेण्याचं पाप या शीर्ष नेतृत्वाने सातत्याने केलं. आणि म्हणून आम्ही ज्या ज्या वेळा कधी आलो या भागामध्ये त्यांच्या सभा झाल्या, आपण सगळ्यांनी ऐकल्या असतील की अनुशेषाचा मुद्दा आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये खूप योजना रखडलेल्या आहेत, पश्चिम महाराष्ट्राचा पुढे गेलेला आहे. जेवढं द्यायचं ते पाणी आता त्या वाट्याचं आम्ही पश्चिम महाराष्ट्राला दिलेलं आहे आणि त्यामुळे आता पश्चिम महाराष्ट्राला आम्हाला पाणी देता येणार नाही. तुम्ही अशा दुर्गम भागामध्ये राहता की तिथं पाणी देता येणं शक्यच नाही. लिफ्ट इरिगेशन करून पाणी देणं तुम्हाला परवडणार नाही. अशा भूल तपा मारून आणि त्या ओघामध्ये आम्ही वाहिलो. परंतु वेळेची वाट पाहावी लागते. आम्ही बघत होतो, पहिलं Election झालं, जयभाऊनी ज्या घोषणा केल्या होत्या मगाशी सचिननं सांगितलं की कदाचित ते आम्हाला पटत नव्हतं, परंतु पहिल्याच 5 वर्षामध्ये ज्यांनी येणाऱ्या Electionच्या अगोदर दिलेला शब्द पूर्ण केला. त्यांनी सांगितलं होतं की माझ्या माण तालुक्यामध्ये पाणी नाही आलं तर मी पुढची निवडणूक लढणार नाही. त्या व्यक्तीनं 5 वर्षाच्या आतच या माण तालुक्यामध्ये किरकसालच्या बोगद्यामधून माण तालुक्यामध्ये पाणी आणलं आणि ते निवडणूक लढले आणि ती निवडणूक जिंकलेही, जनतेचा विश्वास संपादन केला. पुन्हा एकाच्या मेहरबानीनं नाही तर या माण तालुक्यात केलेल्या कामानं जनतेच्या विश्वासावर एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नव्हे, तब्बल 4 वेळा जयाभाऊ विक्रमी एक विक्रम करून या ठिकाणी निवडून गेले. हा इतिहास त्यांनी निर्माण केला. आणि तो इतिहास कशाच्या जोरावरती निर्माण केला? सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बळ देऊन सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांचं जे दुःख आहे ते दुःख निवारण्याचं काम त्यांनी हाती घेतलं. आम्ही कधी टेंभू योजना अस्तित्वात येईल आणि टेंभूतनं आम्हाला कधी शेतीला पाणी मिळेल, आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, मी सभापती असतानाच केला आणि एकाच कारणासाठी केला होता. इकडं जयाभाऊ आमदार म्हणून काम करत होते, इथं राष्ट्रवादीशी माझं बिनसलं होतं. मी तसं पाहिलं तर काँग्रेसमध्ये जायला पाहिजे होतं, पण मी विचार केला की खऱ्या अर्थानं मी बघत होतो 95ला जेव्हा भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार आलं त्यावेळेला कृष्णा खोऱ्याची निर्मिती झाली आणि काही कामं झाली, त्यानंतर पुढची कामं रखडली होती. आदरणीय जयाभाऊच्या नेतृत्वाखाली काही कामं झाली, पण ती कामं पूर्ण जाऊन न्यायची असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय आणि देवाभाऊ सारखा आणि या राज्याचं नेतृत्व करणारा जो खऱ्या अर्थानं या भागाला हजारो कोटीची, आम्हाला तुम्हाला पटणार नाही. आम्ही एकदा म्हसवडला सभा घेतली होती, भाऊंचा काहीतरी सत्कार होता आणि स्टेजवर आपल्या पाणी योजनेसाठी केंद्रातून भाऊ आणि आपले खासदार त्यावेळेचे रणजितदादा त्या ठिकाणी गेले होते. 700 कोटीचा निधी मंजूर झाल्याचा मेसेज भाऊच्या मोबाईलवरती आला होता.
हे पैसे बांधवानो फक्त महाराष्ट्र सरकारकडून नाही तर हजारो कोटी रुपये आपल्या असणाऱ्या ताकदीच्या जोरावरती, नेतृत्वाशी असणारी त्यांची जी सलगी आहे, कारण ती सलगी अशी तशी झाली नाही. प्रस्थापितांनी किती या माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला तर त्या प्रस्थापितांच्या नरडीवरती पाय देऊन हा माणूस ताटपणे उभा राहिला, ते तुम्हा आम्हा सर्व जनतेच्या जोरावरती. कारण ह्या जनतेसाठी त्या माणसानं अहोरात्र मेहनत केली, अहोरात्र कष्ट घेतले आणि म्हणून आज कोट्यवधीचा निधी आज आपल्या प्रत्येक गावागावामध्ये येतोय. कधी कधी कल्पना करू शकता? तरी जुनी जाणती माणसं आहात, तरुण मंडळी आहात, कुठेतरी एखादा सभामंडप 3, 4, 5 लाखाचा मिळाला की 5 वर्ष तेवढ्यावर आम्ही काढायचो. आज प्रशांतच्या गावामध्ये मी गेली 2 वर्ष झाले, 3 महिन्याला 5 महिन्याला आम्ही सभामंडपाच्या आणि इतर कामाला येतोयच. आणि आज तर त्यानं कहर केला, 2 तास तर आम्ही नारळच फोडत होतो. आणि आबा तुम्ही आला होता, ठीक आहे ना, पलीकडे जमालवाडी किंवा बागलवाडीच्या त्या ठिकाणी काही दुःखद घटना घडल्यामुळे तिकडची कामं आज आम्ही उद्घाटन करू शकलो नाही, परंतु आपण गेलो होतो ज्या ज्या ठिकाणी, मग धुळोबाच असू दे, बाळूमामाच असू दे, प्रत्येक ठिकाणचं काम अत्यंत दर्जेदार, आखीव रेखीव असं प्रशांतनं केलेलं आहे. निव्वळ हे विरळीपुरतं बोलतोय आपण, परंतु प्रत्येक गावागावामध्ये गेला. मग अशी तिथं सरपंच बसले आमचे गटेवाडीचे, आम्ही परवा गेलो होतो तिथं उद्घाटन करताना, त्यांनी खूप गमतीशीर किस्से सांगितले. म्हणजे कधीच विकासापासून कोसो दूर असणारी गावं आज कोट्यवधीचा, मग त्या ठिकाणी परवा तुम्हाला वाटतं ढाकणीच्या रस्त्यावर आपण त्या ठिकाणी नारळ फोडला, सभामंडपाचे नारळ फोडले. म्हणजे त्या गावामध्ये येणारा रस्ता नव्हता, इतक्या वाईट अवस्थेत असणारी गावं आज मुख्य रस्त्याशी जोडलेली आहेत. मग मला वाटतं 4 आपण वळे या ठिकाणी पानवणहून वळ्याला येणार रस्ता, वळेहून विरळीला येणार रस्ता, वडजलहून वळेत येणार रस्ता, असे अनेक या भागातील कामं सोडवण्याचं काम आदरणीय भाऊंच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचं काम आपण झालेलं बघतोय. मी या ठिकाणी एवढंच सांगेन की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या समोर वेगवेगळ्या झुली पांघरून, वेगवेगळी सोंग घेऊन काही सोंगाडे येतील, चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी दोषारोप करतील. ज्या जयाभावांच्यावरती टीका केली त्यांनी सांगितलं की जयकुमार गोरेंच्याच घरातला उमेदवार मला आता पाहिजे आणि तो नसेल तर जयाभाऊंनी पालकमंत्रीपदाचा काय ते मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि माझ्या विरोधात उभा राहावं. आपली लायकी आहे का? अरे ज्या माणसानं तुझ्यासारखे अनेक जिल्हा परिषद सदस्य या जिल्ह्यामध्ये निर्माण केले, सांगली जिल्ह्यामध्ये निर्माण केले, सोलापूर जिल्ह्यामध्ये निर्माण केले, फक्त सातारा जिल्ह्यातच नाही तर लगतच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेकांना या ठिकाणी नगराध्यक्ष करण्यापासून ते जिल्हा परिषद सदस्य करण्यापासून ज्यांची दानत आहे, ज्यांची ताकद आहे, तू मोठा प्रस्थापित नेता मानतो ना स्वतःला, तालुक्याचा नेता मानतो. आमदारकी लढवली, आपलं आमदारकीला डिपॉझिट गेलं, स्वतःच्या गावामध्ये आपण 4 नंबरला राहिला, स्वतःच्या गावामध्ये. आणि ते बोलत असताना त्या गावामध्ये, ज्या गावात आपण वास्तव्य करता त्या गावामध्ये जयकुमार गोरे भाऊनी सातत्यानं लीड राखलेला आहे. तिथल्या सर्वसामान्य जनतेनं त्यांना मताधिक्य दिलेलं आहे. नेता व्हायचा असेल तर जिल्हा परिषद सदस्य तयार करावे लागतात, त्यांना निवडून आणावं लागतं. पंचायत समितीचे सदस्य तयार करावे लागतात, त्यांना निवडून आणावं लागतं. अरे मी, माझा मामा, माझी मावशी, माझी भाऊजय, त्याच्यानंतर मी पुतण्या, आणि अचानक पुन्हा घुमजाव करून आता म्हणतो मीच. अरे स्वतःच्या पलीकडे जाऊन तुमची दानत नाही. आणि ज्या माणसानं या तालुक्यामध्ये एवढं मोठं काम केलं, या राज्याचा ग्रामविकास मंत्री म्हणून आपल्याला अभिमान वाटतो की सामान्य कुटुंबातून एवढी मोठी झेप घेऊन सातत्यानं प्रयत्न करून या भागाचा विकास साधून महाराष्ट्राच्या नेतृत्वाला भुरळ घालून राज्याचं ग्रामविकास अत्यंत महत्वाचं खातं ज्यांनी प्राप्त केलं त्याचा अभिमान तुम्हाला आम्हाला वाटला पाहिजे. आणि आपण लज्जास्पद अशा पद्धतीचं वक्तव्य करता. आपण इथून पुढे मी त्यांना आवाहन करेन की आपण अशा पद्धतीची बेताल वक्तव्य करताना आपण भान ठेवा, आपण कुणावर बोलतोय ते. आपण अशा पद्धतीची भाषा कराल तर त्याच भाषेमध्ये भविष्यामध्ये आपल्याला उत्तर दिलं जाईल. जास्तीच नाही होणार, परंतु एवढंच सांगेन की बोलत असताना नक्कीच भान ठेवा, कारण जिल्हा परिषद कुकुडवाड गट ही कुणाच्या बापाची जागीर नाही. 1996ला आम्ही पंचायत समिती खाली लढवली आणि जिल्हा परिषदेला शिवसेनेतून कांचनताई जगताप होत्या. इथं बाळांना बसले. कशा पद्धतीनं तुम्ही चतुराईनं वरकुटे मलवडेमध्ये आपसात मतदान फिरवलं, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, आम्हाला पराभव स्वीकारावा लागला. आणि आमच्याशी गद्दारी करून त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य आमच्या बरोबर, आम्ही शिवसेनेतून होतो, त्यावेळी निवडून आला. त्याच्यानंतर पिंटूदादा जगताप पंचायत समिती सदस्य झाले, त्यावेळी आम्ही जिल्हा परिषदेला सदस्य झालो, आम्ही तुमच्या बरोबर होतो. मागच्या वेळेला आम्ही भाजपमध्ये गेलो, तुम्ही शिपूट धरून मागं आला, नको तर कुठल्या गाडीत बसू. लाज लज्जा वाटली पाहिजे आपण काय बोलतोय. अरे आपलं कुठे घर एक ठिकाणी आहे का? काल शरद पवाराला आमचा नेता काय म्हणजे काय बोलत होता, एका रात्रीत पक्ष बदलला. मगाशी उल्लेख कोणीतरी केला चिन्मयनं, वरकुटे मलवडे गावचा सुपुत्र सातारा नगरपालिकेमध्ये निवडून आला, पोस्ट मात्र ह्याच्यावर टाकल्या मोबाईलवर, परंतु मूर्खांनो तुम्हाला साधं एक बॅनर लावण्याचं धारिष्ट नाही झालं. अरे तुम्ही निवडून आला भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती, तर एखादा बॅनर तर लावायला पाहिजे होता ना, सत्कार घ्यायला पाहिजे होता. पण सत्कार घेताना सांगावं लागेल भारतीय जनता पार्टीच्या तिकीटावर निवडून आलेली जमात आहे. लाज वाटते आपल्याला, कारण तो कातरखटावमध्ये फिरतोय, ते तर काय अडचणीचंच गाणं आहे. अरे मला सांगा, भावी खासदार खासदार झाल्यासारखं वाटतं असं गाणं गाडीत लावून फिरणारा. त्याच्यानंतर हे आता जिल्हा परिषदेला बरळतंय, ते आमदारकीचं स्वप्न पाहत होता. आणि अशी ही मंडळी फक्त स्वप्नातच स्वप्नरंजन करणारी, जिल्हा परिषदेचा हा गट आमच्या बापाची जहागीरी आहे म्हणून मिरवतायत. पण मला त्यांना सांगायचं आहे, आता ते विसरा. जयकुमार गोरे भाऊनी मला असं वाटते लक्ष दिलं, पण म्हणावं तसं लक्ष दिलं नाही, म्हणून तुम्ही निसटला प्रत्येक वेळेला. कारण पाठीमागच्या वेळेला मला आठवतंय, मागच्या वरकुटे गणामध्ये स्वतःच्या गणामध्ये तो मायनस आहे, पंचायत समिती सीट तिथली गेलेली आहे. कुकुडवाडमध्ये आता जसे हे वेगवेगळे फिरले आणि पुन्हा एक झाले दोघं मिळून मिळून, तसंच मागच्या वेळेला दोघंही पडतायत म्हणल्या दोघांनी संगनमत केलं आणि पंचायत समिती आज स्वर्गवासी झाले शहाजी काटकर, मी त्यांचा उल्लेख टाळू इच्छितो, परंतु त्यांना पाठिंबा घेतला आणि अवसान घातकीनं दगाबाजीनं त्या ठिकाणी आपल्याला विजय प्राप्त करता आला. अन्यथा इथली जनता हुशार आहे. आता त्यांनी ओळखलंय की याची जी पिपाणी आहे, भाऊ आता पिलेली म्हणतात त्याला, पिपाणी <laughs> विषय संपवलाय. याची पिलेली किती वाजली तरी आता लोक ती पिलेली ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत, लोकांनी त्याला ओळखलेलं आहे. आता तात्पुरती माणसं गोळा करायची, त्याचं फोटो सेशन करायचं आणि पाठवायचं आणि काहीतरी छालाबाड करायचं, हा धंदा त्याचा चालू आहे. आपण सावध राहा. एक मात्र नक्की आहे, लबाडीमध्ये आम्ही एकदा पाठीमाग म्हणायचो, आई लबडाई देवीची कुठेतरी मूर्ती असावी आणि ह्याचा पुजारी हा मेन असावा. कदाचित या देशामध्ये नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरचा सर्वात लबाडीचा पुरस्कार कुणाला द्यावा तर त्या अनिल देसाईला द्यावा. त्याच लबाड असणार आहे ढोंगी माणूस. अहो जिल्हा बँकेचा आता सांगतो मी, 20 वर्ष 25 वर्ष आहे, तुझ्या गावामध्ये एक तुझा नातेवाईक सोडला, माझं जाहीर आव्हान आहे, एक तुझा नातेवाईक सोडला तर एक पोरग जिल्हा बँकेत लावले म्हणून दाखवून दे, तुझे पाठ थोपटतो. काय सांगतोय, विकासाच्या गप्पा मारतो आणि आम्ही लोकांच्या हाताला रोजगार दिला. अरे भिकारी केली लोक. तिथं म्हटलं की अजयकुमार गोरेच्या बरोबर राहिलेला कोण वर आलाय, अरे आम्ही आहोत ना, कुठून भिकारी झालो आम्ही? आमच्या आमच्या नेत्यांना आम्हाला मेहनत करायला शिकवली. आपल्या बुद्धीनं आपल्या चातुर्यानं आम्ही आमचा व्यवसाय करतो. आम्ही दलाली करत नाही, हुजऱ्यांची फौज तयार करत नाही, स्वाभिमानाचा कार्यकर्ता तयार करून या ठिकाणी आपण बघतोय की जयभाऊच्या बरोबर असणारा प्रत्येक कार्यकर्ता, कारण आमचा नेताच निर्व्यसनी आहे, दिलेला शब्द पाळणारा नेता आहे. जो जो शब्द जयाभाऊनी या तालुक्यामध्ये दिला तो तो पाळलेला आहे, याची जाणीव तुम्ही आम्ही ठेवली पाहिजे. आणि म्हणून अशा नेतृत्वाच्या पाठीशी आपण ठामपणे उभा राहिलं पाहिजे. उद्या कुणी येईल, काही सांगेल, अजिबात भूलथापाला बळी पडू नका. पैशाचा वापर होईल, कारण ते आम्हाला स्वतःला लक्ष्मीपुत्र समजत आहे, सगळ्यात महत्वाचं. आता काही लक्ष्मीपुत्र कसे आहेत त्याचं मी वर्णन केलेलं आहे, मी त्यात जाणार नाही.
काय, परंतु पैशाची मस्ती आणि पैशाचं आमिष दाखवून ही कुकुडवाड जिल्हा परिषदेची जनता ही लाचार आहे असं स्वतःला मानणारा किंवा इथली जनता लाचार आहे असं समजणारा आता घरी बसवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून माझं या ठिकाणी जास्तीच न बोलता आणखीन पुढं आपल्याला बोलायचं आहे. आज सगळ्या गोष्टी आम्ही बोलणार नाही, परंतु जसं जशी वेळ येईल तशा तशा अनेक गोष्टी पुढे आपल्याला बोलावं लागतील. मी एवढंच सांगेन, आपण सगळे जयाभाऊचे अत्यंत ताकदीचे, अत्यंत निस्वार्थीपणानं काम करणारे कार्यकर्ते आहोत. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या गोष्टी आणि म्हणून आपण सावध राहा. येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्या लबाडाची डिपॉझिट जप्त झाली पाहिजे अशा स्वरूपाचा आपण प्रण करूया. आणि या ठिकाणी दुसरी गोष्ट आता सांगायची आहे, मला आता सुचवलं, विरळीसारख्या विरळीत ज्या दिवशी प्रशांतचा अध्यक्ष म्हणून निवड झाली त्या दिवशी आम्ही आलो होतो इथं, गाववाल्यांनी सत्कार घेतला होता. मी प्रशांतला सांगितलं, हे भारतीय जनता पार्टीचं अध्यक्षपद आहे, हे अशा तशा पार्टीचं पद नाही आहे. जी भारतीय जनता पार्टी या देशामध्ये नव्हे तर जगामध्ये नंबर 1 ची पार्टी आहे, अशा पार्टीचं अध्यक्षपद देऊन या विरळीचा बहुमान भाऊनी केलेला आहे. आणि ते पद किती महत्वाचं आहे, किती जबाबदार आहे, त्या पदाला काय किंमत आहे. मगाशी आमचा चंद्रकांत कोकाटे सांगत होता, चिन्मय दादाने फोन केला की कशी दांडीवर जाते आणि गाड्या सुटतात. ही पदाची ताकद आहे, व्यक्तीची ताकद नाही. या ठिकाणी मलाही भाऊनी संधी दिली. अशा अनेक संध्या अनेक कार्यकर्त्यांना देण्याचं काम भाऊनी केलेलं आहे. अनेक कार्यकर्त्यांना यापुढे संधी मिळेल. मी एवढंच सांगेन की येत्या निवडणुकीमध्ये आपण अत्यंत सजग राहा. 5 फेब्रुवारीला येणाऱ्या, आता मला माहित नाही भाऊंचा दौरा होईलच, परंतु पुन्हा आम्ही आपल्याशी संवाद साधू, पण ते साधत असताना आपण सजग राहा, सज्ज राहा. कारण येणाऱ्या 5 फेब्रुवारीच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा जो कोणी उमेदवार असेल त्याचं चिन्ह हे कमळच असणार आहे. पंचायत समितीचं कमळ, जिल्हा परिषदेचं कमळ, यांच्यासारखं नाही इकडं तुतारी, तिकडं शिट्टीन, तिकडं घड्याळ, काय 50 भानगडी गोळा करते. आपलं फक्त आणि फक्त कमळ आहे, एवढंच लक्षात ठेवा. येणाऱ्या 5 तारखेला प्रचंड मताधिक्याने आपला उमेदवार विजय झाला पाहिजे अशा स्वरूपाचं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.